नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, पिंक रिक्षा योजनेमध्ये बदल झालेला आहे आणि त्या संदर्भातला नवीन जी आर आलेला आहे. तर योजनेत नेमका काय बदल झालेला आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला योजनेत झालेला बदल कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. तर बघा मित्रांनो, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबत, म्हणजे pink e rickshaw महिलांना उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जी आर आहे आणि जे काही योजनेमध्ये बदल झालेले आहेत तर त्या अनुषंगाने हा जी आर आलेला आहे. आणि बघा मित्रांनो, हा जी आर जो आहे कालच पब्लिश झालेला आहे, दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. त्या पूर्ण जी आर आपण बघणार नाही, ज्या काही महत्त्वाच्या आणि आपल्यासाठी इम्पॉर्टंट बाबी आहेत तर त्याच आपण या ठिकाणी बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा मित्रांनो, या जी आर मध्ये झालेला जो काही बदल आहे शासन शुद्धीपत्रक म्हणून आलेला आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे ते बघूया. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबतच्या तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन शुद्धीपत्रकातील कोष्टकात सुधारणा करण्यात आली असून ते खालीलप्रमाणे वाचण्यात यावे. जे अगोदर आठ जुलै दोन हजार चोवीसचा जो काही या संदर्भातला जी आर होता त्याच्यामध्ये अंशतः बदल करण्यात आलेले आहे आणि त्याचे शुद्धीपत्रक आहे, म्हणजे जे काही नवीन बदल झालेले आहेत तर ते या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि ते बदल आपण पटकन एकदा बघून घेऊया. बघा, मुद्दा क्रमांक एक की आठ जुलै दोन हजार चोवीसच्या जो काही जी आर होता त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की मुद्दा क्रमांक सहा योजनेच्या लाभार्थ्याची जी काही पात्रता आहे मधील अनुक्रमांक दोन अर्जा अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षे दरम्यान असणे अनिवार्य आहे असं मागच्या जी आर मध्ये म्हटलेलं होतं. परंतु आता त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली असून आता अर्जदाराचे वय हे वीस ते चाळीस वर्षे दरम्यान असावे असं म्हटलेलं आहे. तर याच्यामध्ये वयामध्ये वाढ करण्यात आलेली आपल्याला दिसून येईल. त्यानंतर दुसरा मुद्दा बघूया आपण की मुद्दा क्रमांक सहा योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता मधील अनुक्रमांक पाच लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे अनिवार्य आहे, ड्रायव्हिंग लायसन असणे अनिवार्य आहे असं या ठिकाणी म्हटलेलं होतं. आता या ठिकाणी थोडा बदल झालेला आहे आणि तो बदल बघूया आपण. पात्र लाभार्थ्यास प्रशिक्षण देणे व वाहन चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन व पी एस व्ही ए बिल्ला म्हणजे ज्याला आपण बॅच बिल्ला असं म्हणतो तो मिळणेकरता निवड झालेल्या एजन्सीने सहाय्य करणे बंधनकारक राहील. तर यासाठी आता ड्रायव्हिंग लायसन सोबत P S V A badge सुद्धा असणे गरजेचं आहे किंवा ते मिळवणे गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा जो काही मोठा बदल झालेला आहे तर तो बघूया आपण या ठिकाणी.
बघा तिसरा मुद्दा, मुद्दा क्रमांक बारा, योजनेची कार्यपद्धती अनुक्रमांक चार, अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनास निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून कर्ज मंजूर. जी वाहन पुरवठा एजन्सी आहे तर त्या एजन्सीला अपेक्षित असलेल्या बँकमधून रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज गव्हर्नमेंटकडून त्या एजन्सीला मिळणार होते. मात्र या ठिकाणी बघा आता काय झालेलं आहे की अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनाचे निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सी व पात्र लाभार्थी अर्जदार यांच्या समन्वयाने मान्य असलेल्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करेल व कर्ज प्राप्त करून घेईल. तर अगोदरमध्ये सांगितलेलं होतं की म्हणजे सत्तर टक्के कर्ज आहे की वाहन पुरवठा धारकांना अपेक्षित असलेल्या बँकमधूनच ते कर्ज दिलं जाईल, परंतु आता या ठिकाणी बदल केलेला असून की वाहन पुरवठा धारक एजन्सी त्याचबरोबर जे काही पात्र लाभार्थी आहे तर या दोघांच्या समन्वयाने ज्या बँकमधून कर्ज पाहिजे आहे तर त्या बँकमधून या योजनेसाठी जर सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून दिल्या जाईल असं म्हटलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट बघूया आपण. मुद्दा क्रमांक बारा, योजनेची कार्यपद्धती अनुक्रमांक सात, अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी वीस टक्के रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. तर या योजनेअंतर्गत गव्हर्नमेंटकडून वीस टक्के रक्कम या योजनेअंतर्गत वीस टक्के रक्कम ही गव्हर्नमेंटकडून मिळणार आहे आणि ते अनुदान डायरे डायरेक्ट संबंधित एजन्सीला दिल्या जाणार होतं असं अगोदरच्या जी आर मध्ये म्हटलेलं होतं. परंतु बघा या ठिकाणी आता थोडा बदल झालेला आहे. अर्जदारास परमिट वाहन चालक परवाना मिळाल्यानंतर व लाभार्थी अर्जदारास वाहन प्राप्तीच्या वेळेस शासनातर्फे देय असणारी वीस टक्के रक्कम निवड झालेल्या वाहन पुरवठा एजन्सीला जिल्हा महिला बा व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. आता या ठिकाणी म्हटलेलं आहे की ज्यावेळेस अर्जदारास लाभार्थी अर्जदारास वाहन प्राप्तीच्या वेळी म्हणजे ज्यावेळेस त्यांना वाहन मिळ मिळणार आहे तर त्यावेळेस जी काही शासनातर्फे देय असणारी वीस टक्के रक्कम आहे तर ती त्या वाहन पुरवठा एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या मार्फत देण्यात येईल. आणि अगोदर काय होतं की परमिट मिळाल्यानंतर ही रक्कम दिल्या जात होती, मात्र आता या ठिकाणी बदल करण्यात आलेले आहे आणि वाहन प्राप्त म्हणजे जे काही व्हेकल आहे तर ते प्राप्त प्राप्त होण्याच्या वेळेस ही रक्कम देण्यात येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा जी आर होता आणि या जी आर नुसार अंशतः बदल या योजनेमध्ये झालेले आहे. तर एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.